सातारा जिल्ह्यातील वाठार स्टेशन येथील मुस्लिम समाजाच्या वतीनं आठवडा बाजार करणाऱ्या व्यापाऱ्यांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आली वाठर स्टेशन ही कोरेगाव तालुक्यातील मोठी बाजारपेठ असून येथे दर शुक्रवारी आठवडा बाजार असतो व या आठवडा बाजारात दूरवरून लोक आपला माल विक्री करण्यासाठी येत असतात त्याच पद्धतीनं माल खरेदीसाठीही आजूबाजूच्या गावातील नागरिक मोठ्या प्रमाणावर येत असतात परंतु येथे बाजार करणाऱ्या व्यापाऱ्यांना व खरेदी करण्यास येणाऱ्या नागरिकांना पाण्याची समस्या मोठ्या प्रमाणात भेडस असल्यानं येथील मुस्लिम समाजाच्या वतीनं जामे मस्जिदच्या बाहेर नळ कनेक्शन काढण्यात आलेले आहे जेणेकरून उन्हाळ्यामध्ये या पाण्याची सोय तहानलेल्या प्रत्येकासाठी करण्यात आलेली आहे या सर्व उपक्रमाबाबत सर्व व्यापारी व राजवंश आठवडा बाजार संघटनेच्या व्यापाऱ्यांनी मुस्लिम समाज तसेच ग्रामपंचायत वाटर स्टेशन यांचे आभार मानले तर चला पाहूया हा मुस्लिम समाजाचा एक आदर्श उपक्रम सातारा प्रतिनिधी मुकुंदराज काकडे आणि वाठारचा शुक्रवारचा बाजार त्या बाजाराच्या निमित्ताने आमच्या समाजामध्ये आमचे सगळे युवक बुजुर्ग माणसं ह्यांचा विचार करून आज या गोष्टीची गरज आहे ती म्हणजे पाणी पाणी ही एक वस्तू अशी आहे कोणाच्या कशात लाख चार लाख रुपये असले तर ती पाणी आणू शकत नाही पाणी अनुषंगात लागतं आणि वाठारसारख्या ह्या ठिकाणी जिथं पाण्याची अडचण आहे तिथं सगळ्यात मोठं आमच्या समाजानं मोठं मन करून बाजार करूनची पाण्याची सोय केलेली आहे आणि आमच्या गावातील सर्व मान्यवर आहेत ज्यांना आम्ही निमंत्रित केलं ते अमोल आहेत गोवर्धन जाधव आहेत सतीश निगडे आहेत आमचे ग्रामपंचायत सदस्य निशापबाई मोमेन आहेत आमच्या समाज युवक कंपनी समज समस्ये आहे याने हे सगळं काम जिथले तिथं पार पाडले तसं आमचे सामन पठाण हे बी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आमच्या समाजानं ह्या समा ह्या वाठारमध्ये एक संस्कृती आहे आमच्याकडे हिंदू मुस्लिम काही भांगड नाही आम्ही सर्व एकत्रित असतो म्हणतो पाणी हे एक परमेश्वराची देण आहे आणि ती बी कुणाच्या नशिबात नसती ज्याच्या नशिबात असती त्याला ती पाणी मिळत असतं आज वाटार थेशन वाटार गाव हिथे एक मोठी संस्कृती आहे जसं वाघदेवचं मंदिर आहे जसं निष्णाईचं मंदिर आहे त्याचप्रमाणे वाटर स्टेशनमध्ये जामा मस्जिद ही सर्व वाटर स्टेशनची आहे आणि पाण्याची प्रश्न सध्या सगळीकडे भरसवत असताना एक कल्पना सुचली सगळ्या आमच्या मशिदीतल्या लोकांनी विचार केला की बाजारकारांच्यासाठी पाण्याचा अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे त्याच्यासाठी नळ काढला आणि पाणी देण्याची सोय करण्यात आली यांच्याकडून आज शुक्रवारी समस्त बाजारपेंसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था अमितभाई पठाण निसारबाई शेख तसेच ग्रामपंचायत सदस्य आणि समाजातील त्यांच्या जमातीतील सर्व लोकांनी पाण्याची आज व्यवस्था केलेली आहे पाणी पिण्यासाठी वाठार हे पूर्वीपासून दुष्काळी भाग हा समजला जातो पण आज कृपेनं फक्त वाठारमध्ये आता सध्या पाणी आहे आणि वाठारच्या इतर जे खेडेगावसोबत जी गावं आहेत तिथे पाणी नाही आणि असं असताना आज, आज पिण्याच्या पाण्याची जी सोय केली त्याबद्दल मी सर्व बाजार करूनच्याकडून मी ह्या मुस्लिम समाजाचे आभार मानतो मला आज आजही आठवतं आहे दोन हजार तीन चार पाचला प्रचंड दुष्काळ असताना आणि संपूर्ण महाराष्ट्रात दुष्काळ होता पाण्याची वणवण होती त्यावेळेला या भागात पाणी यावं पाऊस पडावा म्हणून इथल्या मुस्लिम समाजाने एक मोठी नमाज शेजारच्याच एका मोठ्या मोकळ्या जागेमध्ये घेतली होती आणि ती नमाज अशा घेतली होती की पाऊस पडावा म्हणून तुम्ही अल्लाला मागणी मागितली होती असं पाण्यासाठी हा कुराणमध्ये मी जिक्र साठ वेळापेक्षा अधिक जास्त या पाण्याचा विषय कुराणमध्ये मी मांडलेला आहे